मित्रांनो, चला तर मग आपल्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आज एका नवीन विषयासोबत भेटूया. आज आपला नवीन विषय असा असणार आहे की आपण जर समायिकात विहीर पाडत असाल तर कुठली काळजी घेतली पाहिजे, समाईक विहीर पाडत असताना कुठल्या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे हे आपण पुढे पाहणार आहोत. समाईक विहीर पाडतोय, गट एकच असतो, त्यामध्ये अनेकांचे हिस्से असतात. अनेकांचे हिस्से असणाऱ्या गटामध्ये आपण समाईक विहीर पाडण्याचा विचार करतो. जमीन ही जिरायत असते व जमीन बागायत करण्यासाठी पाण्याची गरज असल्यामुळे आपण समायिकात विहीर पाडण्याचा विचार करतो. सहगटधारकांचे मिळून समाईक विहीर व पाडण्याचे ठरवतात. सर्वजण खर्च करतात, पाणी लागते. पाणी लागल्यानंतर आपण त्यात मोटर बसवतात, लाईट कनेक्शन घेतो, कोणाच्या तरी एकाच्या नावावर घेतात. त्यानंतर खर्चाचे रेकॉर्ड ठेवत नाही, करार करत नाही. ज्यांच्या गटात विहीर आहे तो संपूर्ण विहीर माझीच आहे असे म्हणून आपल्या इतर सहहिस्सेदारांसोबत वाद करू शकतो. तो वाद होऊ नये म्हणून आपण जर समायिकात विहीर पाडत असेल तर समायिकात पाडणाऱ्या विहिरीसाठी आपण काय काय केले पाहिजे. तर विहीर समायिकाचा पुरावा नसल्यामुळे आपण ज्या माणसाने आपल्यासोबत वाद केला आहे त्या माणसाबरोबर आपण कुठलाही पुरावा देऊ शकत नाही. त्यामुळे आपण समायिकात विहीर पाडत असताना विहीर पाडताना सर्वात पहिल्यांदा करारपत्र केले पाहिजे. समायिकात विहीर पाडण्याचा खर्च लिहिला पाहिजे. तो समायिकात विहीर पाडत असताना खुदाईसाठी आलेला खर्च असो अथवा जे काही आपण समायिकात विहिरीसाठी जे करणारा खर्च आहे तो संपूर्ण खर्च आपण समायिकात विहीर पाडत असताना लिहिले पाहिजे. करारामध्ये आपण असं लिहिलं पाहिजे की विहीर कोणाच्या हिश्श्यात पाडत आहोत. तर करारामध्ये आपण काय लिहिले पाहिजे की विहीर खुदाई खर्च कोणी केला, ही विहीर खुदाई खर्चामध्ये कितवा हिस्सा आहे व पाणी घेण्याचा कितवा हिस्सा आहे. त्याचबरोबर कोणाच्या जमिनीमध्ये म्हणजे कोणत्या जमिनीत विहीर पाडली आहे, समायिकात विहीर पाडायची आहे, त्यांचे नाव, गट नंबर, किती दिवस पाणी घ्यायचे आहे. उदाहरणार्थ आठवड्यातून अमुक हिस्सेदाराला एवढे दिवस, अमुक हिस्सेदाराला एवढे दिवस असे आपल्याला त्या करारपत्रामध्ये लिहावं लागेल. त्याचबरोबर सर्वांचे स्वतंत्र हिस्से किती व हक्क किती हे देखील लिहिलं पाहिजे. व मोटारीतील जे कनेक्शन आहे, लाईट कनेक्शन आहे, त्याचं लाईट बिल कोणी भरायचं अथवा कोणी किती हिस्साने भरायचं याबाबत देखील आपण लिहिलं पाहिजे. विहिरीवर जाण्या येण्याचा रस्ता हा महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो. जर आपण विहीर पाडतोय, समायिकात विहीर पाडतोय, परंतु त्या विहिरीवर जाण्याच्या रस्त्याबाबत जर आपण त्या करारपत्रामध्ये लिहिलं नाही तर विहिरीमध्ये हिस्सा असून उपयोग नाही. विहिरीवर जाण्या येण्यासाठी रस्ता असणे फार महत्त्वाचे आहे. त्यामुळे आपण सदर विहिरीवर मोटर चालू बंद करण्यासाठी अथवा मोटरची काही दुरुस्ती असेल अथवा विहिरीवरती जे काही साहित्य असेल त्याबाबत जाण्या येण्यासाठी लागणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याच्या चालीचा उल्लेख केला पाहिजे. पाण्याच्या पाळ्याबद्दल आठवड्यातले किती दिवस, किती लोकांना, किती लोकांमध्ये आहे याबाबत लिहिले पाहिजे. त्याचबरोबर मोटार समायिकात आहे का, मोटार प्रत्येकाची सेपरेट आहे का समायिकात जी एक मोटर बसवतो त्या मोटरच्या खर्चाबाबत असू द्या, त्या मोटरसाठी जे लागणार ना, जर एखाद्या वेळेस मोटर नादुरुस्त झाली, बंद पडली तर त्या मोटरची दुरुस्ती कोणी करायची? एखाद्याच्या पाळीच्या काळात जर मोटर बंद पडली तर ती मोटर त्यानेच दुरुस्त करायची अथवा सर्व सहहिस्सेदाराने मिळून करायची, याबाबत देखील आपण संपूर्ण त्या करारामध्ये लिहिले पाहिजे. त्याचबरोबर समायिकातील खर्चाचे हिस्से लिहिले पाहिजेत, दुरुस्तीचा खर्च लिहिला पाहिजे. एखाद्या विहिरीच्या सहहिस्सेदाराने त्याची जमीन विकली तर खरेदी घेणाऱ्याला हिस्सा मिळेल का, तो हिस्सा त्याला द्यायचा का, ते आताच आपल्याला त्या करारामध्ये लिहावेल. त्याचबरोबर जमीन विकली नाही अथवा एखादा सहहिस्सेदार मयत झाला, मयत झाल्यानंतर त्याचे जे वारस रेकॉर्डर येणार आहेत त्या वारसांना त्या विहिरीमध्ये हिस्सा राहील का, याबाबत लिहिलं पाहिजे. विहिरीची खुदाई झाल्यावर मटेरियल कोठे टाकायचे? आपण जे विहीर खोदणार आहोत त्या विहिरी खोदल्यानंतर त्या विहिरीतून निघणारं जे रॉ मटेरियल आहे, दगड, माती, जे काही इतर गोष्टी निघतील त्या गोष्टी आपण कोठे ठेवायच्या, अथवा खुदाई केलेलं मटेरियल हे जर आपण कोणाला विकलं तर ते विकल्यानंतर त्यातून येणारं जे उत्पन्न आहे म्हणजे पैसे आहेत अथवा त्यातून येणारा जो काही इन्कम आहे तो कोणाला द्यायचा, जमीन मालकाला द्यायचा अथवा सहहिस्सेदारांना द्यायचा, याबाबत देखील आपण या करारामध्ये लिहिलं पाहिजे. ज्यांचे पाण्याची पाळी आहे त्यावेळी मोटर नादुरुस्त झाली म्हणजे आज एका अमुक अमुक हिस्सेदाराची पाळी आहे आणि त्या पाळीमध्ये जर मोटर बंद पडली, नादुरुस्त झाली आणि ती मोटर त्या सहहिस्सेदाराची पाळी संपेपर्यंत चालूच झाली नाही की किंवा तिचा घोटाळा निघालाच नाही तर त्या सहहिस्सेदाराला त्या पुढील पाळी वाढवून द्यायची अथवा त्याच्या पाळीत मोटर नादुरुस्त झाली म्हणून त्याची पाळी कॅन्सल करायची, याबाबत आपण सविस्तर लिहिलं पाहिजे. त्याचबरोबर मित्रांनो, भविष्यकाळात विहीर खुदाई, मोटर, पाईपलाईन दुरुस्ती, म्हणजे भविष्य काळामध्ये जर विहीर खुदाई करायची पाळी आली, गाळ पडला अथवा मोटर जळाली, मोटरची काही नादुरुस्ती आली, पाईपलाईनची काही नादुरुस्ती झाली तर तो खर्च सहहिस्सेदारांनी मिळून करायचा अथवा ज्यांनी केली आहे किंवा ज्यांची पाळी आहे त्यांनी करायचा का, याच्याबाबत सविस्तर लिहिलं पाहिजे. विहिरीच्या सहिस्सेदाराने त्यांचा हिस्सा कोणाला विकता येईल का? विकला तर सहिस्सेदारांना का बाहेरच्या लगतच्या शेतकऱ्यांना विकला पाहिजे? म्हणजे माझा विहिरीचा हिस्सा आहे आणि तो हिस्सा जर मला विकायचा असेल तर त्या विहिरीत असणाऱ्या सहिस्सेदारांनाच विकला पाहिजे अथवा त्रयस्थ व्यक्तीला विकू शकतो, याबाबत देखील आपल्याला सदर करारामध्ये लिहिलं पाहिजे. दुसऱ्याला विकला तर अडचणी करतील का, खर्च देत नाही. एखादा हिस्सा जर आपण आपल्या सहिस्सेदाराला सोडून नवीन व्यक्तीला जर सहिस्सेदार म्हणून विहिरीतला हिस्सा विकला तर तो सहिस्सेदार त्याचा खर्च देईल का अथवा खर्च देणार नाही, याबाबत देखील आपण लिहिलं पाहिजे. त्यासाठी अटी शर्ती लिहिल्या पाहिजेत. सदर करारामध्ये आपण या अटी शर्ती नमूद केल्या पाहिजेत की सहहिस्सेदारांनी हिस्सा सहहिस्सेदाराला विकायचा अथवा नवीन व्यक्तीला विकायचा, आणि नवीन व्यक्तीला विकला तर नवीन व्यक्तीने काय केलं पाहिजे, त्याबाबत देखील आपल्याला या करारामध्ये लिहिणं गरजेचं आहे. पाणी घेण्याच्या हक्कात अडथळा केला तर एखाद्या हिस्सेदाराने अथवा विहीर एखाद्या हिस्सेदाराच्या हिस्स्याच्या मालकीच्या जमिनीमध्ये आहे आणि त्या हिस्सेदाराने जर पाणी घेण्यासाठी अडथळा केला अथवा दुसऱ्या सहहिस्सेदाराने अडथळा केला तर अडथळा केल्यानंतर काय करायला पाहिजे हे देखील आपल्याला या करारामध्ये लिहिणे गरजेचं आहे. त्याचबरोबर त्या जर असं केलं तर काय कारवाई करायची हे देखील त्यात नमूद करा. कॉमन खर्च नाही दिल्यानंतर काय केलं पाहिजे? एखादा सर्व सहहिस्सेदारांचे मिळून जर विहिरीचे नुकसान झाले असेल, माती ढासळली असेल अथवा पाणी बोर मोटर जळाले असेल, पाईपलाईन फुटली असेल तर सहिस्सेदारांनी सर्वांनी मिळून करायचं जर खर्च ठरलेला असेल आणि त्यातील एखादा सहिस्सेदार जर तो खर्च देण्यास नाकारत असेल तर त्यांनी काय करायचे व त्याच्या विरोधात काय कारवाई करायची हे देखील आपण त्या करारामध्ये लिहू शकतो. सामायिकात विहीर पाडली जाते. मित्रांनो, आपण आपल्या क्षेत्रात किंवा आपण आपल्या शेजाऱ्याच्या सोबत जर सामायिकात विहीर पाडत असाल तर त्या शेतकऱ्याबरोबर मिळून विहीर पाडत असताना आपण त्या शेतकऱ्याच्या व आपल्या सातबाऱ्याच्या उतार्यावर सदर विहिरीची नोंद करून घेतली पाहिजे की उदाहरणार्थ अमुक गटामध्ये अमुक अमुक हिस्स्याची एवढी एवढी विहीर आहे आणि त्या विहिरीमध्ये माझा एवढा एवढा हिस्सा आहे, हे त्याच्या शेजारी शेतकरी व आपल्या दोघांच्या संमतीने दोघांच्या सातबाऱ्याच्या इतर हक्कामध्ये नोंद करून घेतली पाहिजे आणि त्या नोंदीमध्ये असं सविस्तर लिहिलं पाहिजे की सदर गटात म्हणजे शेजाऱ्याच्या शेतकऱ्याच्या गटात विहीर आहे किंवा अथवा आपल्या गटात विहीर आहे, ह्या गटात विहीर असताना त्या विहिरीमध्ये यांचा यांचा एवढा एवढा हिस्सा आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत मी या व्हिडिओमध्ये आपल्याला जी काही माहिती सांगितली त्याप्रमाणे जर आपण समायिकात विहीर पाडताना काळजी घेतली तर हे सेफ होईल. व अशाच प्रकारचे नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या कोर्ट कचेरीला जर अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.